नमस्कार, shamiyaana kitchensमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासनं स्वागत आहे. आज आपण shamiyaana kitchensमध्ये एकदम चविष्ट अशी गावरान पद्धतीने बकऱ्याची मुंडी कशी बनवायची हे बघतोय. चला तर मग वेळ न घालवता बकऱ्याच्या मुंडीच्या रेसिपीला सुरुवात करूयात. इथे आपण एक बकऱ्याची मुंडी घेतलेली आहे, भाजून तुकडे करून आणलेले आहेत. प्रॉपर अशी भाजून जिथनं आपण मटण आणतो ते बरोबर करून देतात. चला तर मग भाजून आणायचे, जेणेकरून त्यावरील केस घाण सगळी निघून जाते. इथे आपण 5 ते 6 पाण्याने स्वच्छ अशी मुंडी धुवून घेतलेली आहे. यानंतर मॅरिनेशनसाठी हळदी पावडर, चवीनुसार मीठ घालायचे. याच प्रोसेसमध्ये संपूर्ण मीठ घालायचे आणि एकजीव असं मिक्स करून 10 मिनिटांसाठी मॅरिनेशनसाठी ठेवून द्या. यानंतर आपण एक जबरदस्त असा गरम मसाला बनवतोय. हा गरम मसाला तुम्ही कोणत्याही नॉनव्हेज भाजीमध्ये घालू शकता, जेणेकरून त्या भाजीची चव एकदम जबरदस्त लागेल. चला तर मग यासाठी इथे आपण 1 चमचा जिरे, 1 चमचा खसखस, 1 चमचा बडीशेप, त्याचबरोबरीने 4 ते 5 काळी मिरी, 2 ते 3 लवंगा, 2 मोठ्या वेलची, काळी वेलची घेतलेली आहे, 3 हिरव्या वेलच्या म्हणजेच लहान वेलच्या घ्यायच्या आहेत. त्याचबरोबरीने पुढे आपण 1 चक्रीफूल घेतलंय, 1 जावित्री आणि 1 दालचिनीचा लहान तुकडा घेतलाय. त्याचबरोबरीने 2 तेजपत्ते घेतलेत. तेजपत्ते सोडून आपल्याला हे संपूर्ण साहित्य चांगलं परतून घ्यायचं आहे. हे संपूर्ण खडे मसाले एका पॅनमध्ये काढायचेत आणि चांगला रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचे आहेत. हलके परतायचेत, वास सुटला की लगेच बाजूला काढायचे, थंड करून घ्यायचे. मोठ्या प्लेटमध्ये काढायचे जेणेकरून लवकर थंड होतात. थंड झाले की एका कोरड्या मिक्सरच्या भांड्यात घालायचे आणि याची बारीक अशी वाटून पावडर तयार करायची आहे. चला तर मग इथे आपला खमंग असा गरम मसाला तयार झालेला आहे. हा मसाला तुम्ही कोणत्याही भाजीमध्ये वापरू शकता. यानंतर पुढे आपल्याला एक वाटण बनवायचंय, जे की मुंडीच्या भाजीसाठी उपयुक्त असणार आहे. यासाठी 2 मध्यम आकाराचे कांदे उभे पातळ चिरून घेतलेले आहेत. अर्धा इंचापेक्षा जास्त आलं घेतले, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, त्याचबरोबरीने 2 चमचे इथे आपण चण्याची डाळ घेतलेली आहे आणि अर्धी वाटी सुकं खोबरं खिसून घेतलेलं आहे. तुम्ही बारीक चिरून देखील घेऊ शकता, परंतु खिसून घेतलं तर ते वाटण्यासाठी सोपं जातं. चला तर मग वाटण बनवण्यासाठी एक पॅन गरम करण्यासाठी ठेवायचा. पॅन चांगला तापला की यामध्ये कांदे घालायचे, तेल घालायचे. कांदे चांगले रंग बदलेपर्यंत परतायचे. नरम झाले की यामध्ये चण्याची डाळ घालायची, ती देखील हलकी परतल्यानंतर यामध्ये सुकं किसलेलं खोबरं घालायचे. संपूर्ण एकजीव असं मिक्स करायचे. खोबरं शेवटी घालायचं, जेणेकरून इथे आपण ते खिसून घेतलेलं आहे, लवकर परतलं जातं आणि करपू देखील शकतं. बारीक कण लवकर फ्राय होतात, त्यामुळे शेवटी घालून चांगलं असा रंग येईपर्यंत संपूर्ण साहित्य परतून घ्यायचं आहे. हे परतून घेतलेले सर्व जिन्नस थंड करायला ठेवायचे. थंड झाले की एका कोरड्या मिक्सरच्या भांड्यामध्ये लसणाच्या पाकळ्या, आल्याचे तुकडे, त्याचबरोबरीने थंड करून घेतलेलं संपूर्ण साहित्य आणि थोडं पाणी घालून बारीक असं वाटून याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. वाटण वाटून घेईपर्यंत कुकर तापण्यासाठी ठेवायचे. कुकर चांगलं गरम झालं की यामध्ये 3 ते 4 पळ्या तेल घालायचं. तेल गरम झालं की यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. एक मध्यम आकाराचा कांदा घेतला. यानंतर इथे आपण तेजपत्ता घालतोय. तेजपत्ता सुरुवातीला घाला, आपण विसरलेलो म्हणून नंतर घातलाय. यानंतर यामध्ये 2 चमचे घरगुती काळा मसाला घालतोय. त्याचबरोबरीने 1 चमचा धणे पावडर घालायची आणि हे संपूर्ण मसाले चांगले तेलामध्ये परतायचे. यानंतर यामध्ये फ्रेश फ्रेश असं तयार करून घेतलेलं वाटण घालायचंय. वाटण चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. सतत हलवायचे जेणेकरून ते तळाशी चिटकणार नाही. पाहू शकता वाटणाला हलकं हलकं तेल सुटतंय. यानंतर यामध्ये आपण तयार करून घेतलेला गरम मसाला घालतोय. इथे आपण 2 चमचे गरम मसाला घातलेला आहे. तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार घालू शकता. एकजीव असं मिक्स करायचं आहे. संपूर्ण मसाले घालेपर्यंत वाटण चांगलं परतलं जाते. पाहू शकता वाटणाला बुडबुडे आलेत आणि तेल देखील चांगलं सुटलंय, म्हणजेच वाटण चांगलं परतलं गेलंय. यानंतर यामध्ये आपण मिक्सरमध्ये जे वाटण तयार करून घेतले त्या मिक्सरच्या भांड्यात पाणी घालून चांगलं एकजीव मिक्स करतोय. पुन्हा आपण वाटण 1-2 मिनिटभर परतून घेतलेलं आहे. यानंतर यामध्ये आपण मुंडी घालतोय. मुंडी देखील चांगली मॅरिनेट झालेली आहे. मुंडी घालून एकजीव असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून ते संपूर्ण वाटण मुंडीला लागायला हवं आणि मुंडी चांगली 4-5 मिनिटे अशाच प्रकारे परतून घ्यायची आहे. 2 मिनिटे अशीच आणि नंतर अलगद असं कुकरचं झाकण वरनं ठेवायचे आणि मुंडीला तेल सुटेपर्यंत परतायचं आहे. पाहू शकता इथे आपण झाकण ठेवून 3 मिनिटे मुंडी प्रॉपर अशी तळून घेतलेली आहे. कुकरचं झाकण वरनं ठेवायचं जेणेकरून चांगलं मुंडीला तेल सुटतं आणि मुंडी चांगली परतली जाते, चवीला देखील चांगली लागते. ही प्रोसेस नक्की करा. यानंतर यामध्ये जितकी रस्सा करायचा आहे त्यानुसार गरम पाणी घालायचे, चांगलं मिक्स करून. गरम पाणी घातल्याने भाजीला लवकर उकळी येते. उकळी आली की झाकण लावून कुकरच्या 4 ते 5 शिट्ट्या करून घ्यायच्यात. 4 ते 5 शिट्ट्यांमध्ये मुंडी प्रॉपर शिजली जाते. कुकरची हवा निघाली की झाकण काढायचे. चला तर मग एकदम गावरान पद्धतीने मुंडीची रस्सा भाजी तयार झालेली आहे. कुकरचं झाकण लगेच काढायचं नाही, हवा निघाली की झाकण काढायचं, जेणेकरून तर्री चांगली येते आणि चेक करायचं प्रॉपर अशी मुंडी शिजली आहे की नाही. वरनं बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. चला तर मग मुंडीची रस्सा भाजी सर्व करूयात.
मुंडीची गावरान पद्धतीने तयार केलेली ही रस्सा भाजी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही देखील ही रेसिपी नक्की ट्राय करा, खूप हेल्दी आहे. बकऱ्याची मुंडी खाण्याचे भरपूर फायदे आहेत, त्याचबरोबरीने ही पोषक तत्वांनी परिपूर्ण आहे. याचबरोबर आपण भेजाची रेसिपी देखील अपलोड केलेली आहे. रेसिपीज आवडल्यास शामियाना किचन्सला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत धन्यवाद.